पक्षाने संधी दिली तर नक्कीच मी सोने करेन. प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून आकाश शिरसाट इच्छुक. महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित असून विविध प्रभागांमधील इच्छुक उमेदवारांकडून माहिती घेतली जात आहे. याच पार्श्वभूमीवर गेल्या आठ वर्षांपासून मनसे पक्षाच्या वतीने सामाजिक कार्य करत असलेले आकाश शिरसाट यांनी प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून इच्छुक उमेदवारी जाहीर केली आहे. परिसरातील नागरी प्रश्न, युवकांचे प्रश्न तसेच मूलभूत सुविधांसाठी आपण सातत्याने लढा दिल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी आकाश संजय भागवत, प्रभाग सत्तावीस मधून इच्छुक उमेदवार आहे. गेल्या आठ वर्षापासून मनसे पक्षामध्ये काम करत आहे. आज इच्छुक उमेदवारांची मुलाखत होती. त्या उमेदवारीकरता प्रभाग सत्तावीस मधून मी स्वतः सामान्य गरीब घराण्यातील एक शेतकरी वर्गातील नागरिक असून आजकालच्या समस्या जर बघितल्या तर अठरा वर्षाच्या वरती नागरिकांना म्हणजे मुलांना म्हणता येईल आपल्या, त्यांना रोज रोजगाराची हमी नाही. गोरगरिबांना गोरगरिबांना न्यायाचा सुविधा म्हणजे आपण म्हणतो ना, कोविड काळात जर काम केलेलं असेल तर हे फक्त महाराष्ट्र निर्माण सेनेने केले असेल. माझं सामाजिक कार्य जर म्हणाल तर शिवजयंती, नवरात्रोत्सव, गणेशोत्सव अशा विविध सामाजिक कार्यांना मोलाचं योगदान कसं लावता येईल जास्तीत जास्त एवढा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय. प्रभाग सत्तावीस मधून मी इच्छुक उमेदवार आहे, तरी महाराष्ट्र निर्माण सेनेने मला आता संधी द्यावी व त्या संधीचं नक्कीच सोनं करेल ही आशा बाळगतो.